सांगली टिंबर मर्चंट्स नागरी सहकारी पतसंस्थाचे 25वी सभा व रौप्य महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओम प्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. सांगली टिंबर मर्चंट नागरी सहकारी पतसंस्थेचे chairman Rajendra Mulik, vice chairman Kishor Patel आणि माजी चेअरमॅन यशवंत माळी यांच्या नेतृत्वाखाली पतसंस्थेचे 25वी वार्षिक सभा आणि रौप्य महोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी फेडरेशनचे अध्यक्ष कोयटे बोलताना म्हणाले, सांगली टिंबर संस्था ही परिपूर्ण झालेली संस्था आहे. या संस्थेस 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यानिमित्ताने सर्व चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक, सभासद, ठेवीदार यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी चेअरमॅन राजेंद्र मुळीक बोलताना म्हणाले, वार्षिक सभेमध्ये ठराव एकमताने मंजुरी देण्यात आली आहे. ही सभा अत्यंत खेळीमेळी वातावरणात पार पडली आहे. यापुढे सुद्धा असेच काम करत राहू अशी ग्वाही दिली आहे. तसेच माजी चेअरमॅन यशवंत माळी बोलताना म्हणाले, सांगली टिंबर पतसंस्थेचे परिपूर्ण वाटचाल झालेली आहे आणि यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे लाभले होते आणि या वार्षिक सभेमध्ये सभासदांना 14% लाभांश आणि सभासदांना छत्री, प्रवासी बॅग आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आला आहे. यावेळी सर्व सभासदांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. यापुढे सुद्धा टिंबर मर्चंट पतसंस्था चांगले काम करेल असे विश्वास यावेळी माजी चेअरमॅन माळी यांनी व्यक्त केला आहे. यावेळी संचालक श्रीकांत बानकर, फरदीन शेख, शहेनशाह मकानदार, सुरेश इरळे, रमेश खताळ, प्रकाश निकम, सल्लागार देवीलाल बागल, विशाल पाटील, रमेश मासाळे, मनीषा निकम, सौ वैशाली वाघमोडे, गजानन माळी, धनाजी घाटगे, व्यवस्थापक श्रीकृष्ण मोहिते, सहव्यवस्थापक शीतल कोले, अशोक मासाळे आणि सर्व संस्थेचे सभासद, ठेवीदार, पिग्मी एजंट आणि कर्मचारी उपस्थित होते.
मंडळाचं तर अभिनंदन करतो, परंतु उपस्थित सर्व सभासदांचं सुद्धा अभिनंदन करतो की तुम्ही एका चांगल्या संस्थेचे सभासद आहात. एखाद्या संस्थेचा कामकाज 25 वर्ष चालणं ही काही मित्रांनो सध्याच्या काळामध्ये साधी गोष्ट नाही. मी सांगत असतो अनेक वेळा, संस्थेचा जो कार्यकाळ असतो पहिले 12 वर्ष, 12 वर्ष ज्याप्रमाणे रामाला वनवास झाला होता त्याप्रमाणे संस्थेला सुद्धा वनवास काही प्रमाणामध्ये सहन करावा लागतो. 12 वर्षानंतर रामाचे 2 वर्ष अज्ञातवासात गेले, तो अज्ञातवासही संस्थेला सहन करावा लागतो. 16 वर्ष आलं की लोक म्हणतात 16 वर्ष धोक्याचं आहे, 16 वर्ष सुद्धा पार पडलं. 18व्या वर्षी माणूस सज्ञान होतो, मतदानाचा अधिकार मिळतो, 21व्या वर्षी सज्ञान होतो आणि 25व्या वर्षी ती संस्था परिपूर्ण होते. तशी या संस्थेच्या आयुष्यामध्ये परिपूर्णता आता लाभलेली आहे आणि तिचे तुम्ही सगळेजण सभासद आहात, सगळे तुम्ही साक्षीदार आहात.
पण सर्वजण तुम्ही या यशाचे मानकरी आहात. मला आणखी एक आनंद या गोष्टीचा झाला, अनेक संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभांना मी जातो. संयोजकांनी मला सांगितलं की सूत्रसंचालन करताना त्यांनी सांगितलं की राजकारणामध्ये सध्या काकाला किती महत्व आहे, परंतु राज्यामध्ये अनेक संस्था अडचणीत येत असताना संस्था मला बोलवतात आणि मला सांगतात की काका आम्हाला वाचवा. ते वाचवण्याकरता सुद्धा मला सातत्यानं प्रवास करावा लागतो आणि वार्षिक सभेला सुद्धा सातत्यानं अनेक संस्थांच्या जावं लागतं. या संस्थेचे मला अनेक वैशिष्ट्य जे वाटले त्यामध्ये या संस्थेमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेला महिलांची उपस्थिती जवळपास 50% आहे. कायद्यानं तुम्हाला 33% अधिकार दिलेले आहेत, पण 50% उपस्थिती आहे. महिलांनी टाळ्या वाजवल्या. मला पुरुषांना विनंती आहे की तुम्ही महिलांचं अभिनंदन करावं. एवढ्या असावी त्याचा.
सांगली टिंबर मर्चंट नागरी सहकारी पतसंस्था वर्धापन दिन आणि 25 रौप्य वर्ष हे असल्यामुळे आज हा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आमच्या सांगली महाराष्ट्र फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयते साहेब हे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून भेटले आणि आमच्या सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, माजी चेअरमन, माझे मित्र परिवार, सल्लागार सर्वांनी आम्हाला चांगली साथ दिली आणि चांगला कार्यक्रम पार पडलेला आहे. आमचे सर्व विषय सभा चालू असताना सर्व विषय एकमतानं मंजूर झालेले आहेत आणि असाच खेळीमेळीचा कार्यक्रम असाच दरवर्षी होत राहील. नमस्कार.
सांगली टिंबर मर्चंट पतसंस्थेच्या 25व्या वार्षिक सभेनिमित्त आज पाटीदार भवनमध्ये पार पडले. या सभेसाठी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे उपस्थित होते. त्याचबरोबर सांगली शहरामध्ये काम करणाऱ्या 15 ते 20 पतसंस्थांचे चेअरमन हजर होते. आजची आमची मीटिंग 25वी रौप्य महोत्सवी होती. या मीटिंगच्या निमित्तानं आज सभासदांना 14% लाभांश, त्याचबरोबर भेटवस्तू एक छत्री आणि प्रवासी बॅग अशी भेटवस्तू देण्यात आली. या निमित्तानं सर्व सभासदांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. संस्थेचे मीटिंगचे सर्व विषय एकमताने मंजूर झाले आणि संस्थेच्या कामकाजाबद्दल आलेल्या पाहुण्यांसह सर्व सभासदांनी खूप कौतुक केले आणि खास करून जिल्हा मध्यवर्ती बँकेची देखील अशी सभा होत नाही इतकं कौतुक केल्यानंतर आज आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आमची टिंबर मर्चंट पतसंस्था भविष्यात देखील ह्याहीपेक्षा चांगलं काम करेल असा विश्वास मी आपल्यासमोर सादर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.